नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण विनोदी आणि तितकाच संवेदनशील कलाकार मकरंद अनासपुरे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. कॉमेडी करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असली तरी प्रेक्षकांच्या हृदयात जागा बनवण्याचा कॉमेडी हा सर्वात सोपा मार्ग आहे. मकरंद अनासपुरे हे असेच कलाकार आहेत ज्यांच्याकडे भन्नाट कॉमिक टायमिंग आणि लोकांना हसवण्याचं नैसर्गिक कौशल्य आहे. गेल्या एक दशकाहून अधिक काळ त्यांनी मराठी प्रेक्षकांना हसवलं. खरं तर बॉलिवूडपेक्षा प्रादेशिक चित्रपटांमध्ये अधिक उत्कृष्ट कॉमेडियन आहेत. मकरंद अनासपुरे हे त्यातील एक. मकरंद अनासपुरे एक अभिनेता, सामाजिक कार्यकर्ते आणि एक संवेदनशील व्यक्ती म्हणून आज आपण त्यांना ओळखत असलो तरी त्यांचा इथपर्यंतचा प्रवास खडतर होता. आज आपण त्यांच्या सिनेप्रवास आणि सामाजिक कार्याबद्दल जाणून घेत आहोत. अनासपुरे यांचा जन्म 22 जून 1973 रोजी बिडकीन औरंगाबाद येथील मराठी कुटुंबात झाला. त्यांच्या पत्नीचं नाव शिल्पा अनासपुरे. त्यांना दोन मुलं आहेत. चित्रपटसृष्टीत येण्यासाठी मकरंद अनासपुरे यांनी खूप धडपड केलेली आहे. सुरुवातीला त्यांनी मिळेल त्या भूमिका केल्या. मकरंद यांनी bollywood चित्रपट my friend Ganesh, जिस देश में गंगा रहता है, CID आणि तू तू मैं मैं सारख्या हिंदी TV मालिका आणि यशवंतसारख्या चित्रपटांमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देखील काम केलेलं आहे. मकरंद यांना मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश मिळण्याचं श्रेय नाना पाटेकर यांना देतात. त्यांनी marathwada ला बोलीभाषेचा वापर करून त्यांच्या करिअरला सुरुवात केली होती. मकरंद यांना सातच्या आत घरात आणि कायद्याचं बोला या दोन चित्रपटांमुळे खूप प्रसिद्धी मिळाली. सचिन पिळगावकर दिग्दर्शित लोकप्रिय कॉमेडी शो तू तू मैं मैमध्ये त्यांनी छोटी भूमिका साकारली होती. Sarkarnama या प्रख्यात चित्रपटातून मकरंद यांची करिअरला सुरुवात झाली. तेव्हा दिलीप प्रभावळकर आणि अश्विनी भावे, मिलिंद गुणाजी यांच्यासोबत त्यांना काम करता आलं. त्यावेळेस मकरंद यांनी आपल्या अभिनय कौशल्याने सर्वांना प्रभावित केलं आणि त्यांच्या कामाची दखल घेतली गेली. मराठी टेलिव्हिजन फू बाई फू या कॉमेडी रियालिटी शोमध्ये मकरंद अनासपुरे जज म्हणून दिसले होते. त्याचसोबत त्यांनी बेधुंद मनाच्या लहरी, तिसरा डोळा, शेजारी शेजारी, आमच्यासारखे आम्हीच आणि कॉमेडीची बुलेट ट्रेन यासारख्या मराठी मालिका आणि शोजमध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या लक्षणीय कामांपैकी सातच्या आत घरात, जाऊ तिथे खाऊ, साडेमाडे तीन, de dhakka, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, सगळं करून भागले, तिचा बाप त्याचा बाप, शासन, कापूस कोंड्याची गोष्ट, ranga patanga आणि पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा हे चित्रपट आहेत. मकरंद अनासपुरे यांनी बऱ्याच प्रकारच्या भूमिका साकारल्या तरी ते विनोदी अभिनेते म्हणून प्रसिद्ध आहेत. मराठी चित्रपटांच्या चाहत्यांचे ते लाडके आहेत. नो प्रॉब्लेम, बापरे बाप डोक्याला ताप यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. गुलदस्ता हा खूपच हेवी बजेट चित्रपट होता, जो बॉक्स ऑफिसवर तितकाच यशस्वी ठरला होता.
तेजस्विनी लोणारी आणि जितेंद्र जोशी या कलाकारांसोबत मकरंद यांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकली. हापूस आणि फुलथ्री धमाल हे त्यांचे आणखी काही उल्लेखनीय चित्रपट, ज्यासाठी मकरंद अनासपुरे कौतुकास पात्र आहेत. चित्रपट ही त्यांची आवड नसल्याने मकरंद अनासपुरे यांनी चित्रपट निर्मितीच्या इतर क्षेत्रात पाऊल ठेवलं. त्यांनी अलीकडच्या काळात विविध चित्रपटांची निर्मिती, दिग्दर्शन आणि संवादलेखन देखील केलेलं आहे. डॅंबिस नावाच्या चित्रपटाचं दिग्दर्शन मकरंद अनासपुरे यांनी केलं. हा चित्रपट त्यांच्या स्वतःच्या जीवनावर आधारित आहे. marathwada च्या beed ग्रामीण क्षेत्रातून आलेल्या मकरंदने नाट्यस्पर्धाचा अनुभव आणि घरच्यांच्या पाठबळाच्या जोरावर निवेदन, नाटक, मालिका, चित्रपट असा केलेला प्रवास या सगळ्या धावपळीच्या जीवनात पती पत्नी, भाऊ बहीण, आई मुलगा यांच्याकडे एकमेकांना देण्यासाठी वेळ नसतो. याच मध्यवर्ती कथानकावर हा चित्रपट बेतला आहे. मकरंद अनासपुरे सांगतात, माझ्याकडे एक चांगली कथा होती, त्यावर चित्रपट होऊ शकेल असं वाटलं. सयाजीलाही ती कथा आवडली. माझी कथा असल्याने दिग्दर्शन मीच करावे असं सगळ्यांनी सुचवलं. मलाही ते पटलं. यापूर्वी मी नाना पाटेकर यांच्या यशवंत चित्रपटाच्या वेळी काटा रुते कुणाला या मालिकेसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं होतं. कॉलेजमध्ये असताना नाटकांचं दिग्दर्शन केलं होतं. तीच हौस आता पूर्ण करत आहे. नाम फाउंडेशन. नाम फाउंडेशन ही नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी सुरू केलेली एक सामाजिक संस्था आहे. नाम फाउंडेशन भारतातील maharashtra राज्यातील marathwada आणि विदर्भातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी काम करते. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी 2015 साली आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना मदत करण्यास सुरुवात केली. ही मदत वैयक्तिक पातळीवर सुरू होती. सुरुवातीला नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील गावातील सुमारे 230 कुटुंबांना त्यांनी मदत केली. मदत पॅकेजमध्ये 15,000चा चेक, ब्लँकेट, कपडे आणि वैद्यकीय किट याचा समावेश असायचा. मात्र काही निवडक कुटुंबियांना मदत करण्याऐवजी आणि आर्थिक भरपाईच्या पलीकडे या सामाजिक कार्याची व्याप्ती वाढवण्यासाठी नाना पाटेकर आणि अनासपुरे यांनी सर्व उपक्रम हाती घेण्यासाठी एक फाउंडेशन स्थापन करण्याचा निर्णय घेतला. सप्टेंबर 2015मध्ये त्यांनी नाम फाउंडेशनची नोंदणी केली. उद्घाटनानंतर लगेच फाउंडेशनला देणग्या मिळायला सुरुवात झाली. फाउंडेशनमध्ये पहिल्या दिवशी 80 लाख जमा झाले. फाउंडेशनकडे 2 आठवड्यात 6.5 कोटीहून अधिक जमा झाले. मग नंतर प्रक्रिया सुलभ करण्यासाठी स्टेट बँक ऑफ india मध्ये एक बँक खातं उघडण्यात आलं, ज्यामध्ये ज्या लोकांना मदत करायची आहे ते या कारणासाठी पैसे जमा करू शकतात. नाम फाउंडेशन maharashtra तील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना मदत करते. आर्थिक मदतीव्यतिरिक्त फाउंडेशन 1 कोटी झाडे लावणे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन, शेती केंद्र, रोजगार केंद्र इत्यादी कामं करत असते. फाउंडेशनने धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद आणि आमला, जिल्हा वर्धा ही गावं दत्तक घेतलेली आहेत. फाउंडेशनची मुंबई, ठाणे, पुणे, औरंगाबाद, नागपूर या शहरांमध्ये कार्यालये आहेत.
मकरंद अनासपुरे यांना त्यांच्या सामाजिक आणि कलागुणांसाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. मकरंद अनासपुरे यांचं महाविद्यालयीन शिक्षण औरंगाबादमध्ये झालं. 1993 साली सरस्वती भुवन विद्या महाविद्यालयातून त्यांनी BSc केलेलं आहे. तर 1994 साली अनासपुरे यांनी औरंगाबाद विद्यापीठातून बॅचलर ऑफ ड्रॅमॅटिक्स केलेलं आहे. 12वीमध्ये ते प्रथम श्रेणीने उत्तीर्ण झाले असून 10वीमध्ये त्यांना 80% मार्क्स मिळाले होते. मकरंद अनासपुरेच्या पत्नी शिल्पा या दोघांची भेट नाट्यमय झाली होती. साल होतं 2000. तेव्हा जाऊबाई जोरात नाटकाचे प्रयोग तुफान सुरू होते. शिल्पाही त्या नाटकात भूमिका करत होती. मग तिथे एकत्र काम करत असताना दोघांची मनं जुळली. मकरंद आणि शिल्पानं लग्न करण्याचा निर्णय घेतला. लगेच 2001मध्ये शुभमंगल झालं. ते आंतरजातीय लग्न असूनही कोणाच्याही घरून विरोध झाला नव्हता. शिल्पा अनासपुरेनं सिनेमात काम केलेलं आहे. शिल्पा आणि मकरंद यांनी 5 सिनेमांमध्ये एकत्र काम केलंय. नाम फाउंडेशनमध्येही शिल्पाचा सहयोग आहे. मकरंद अनासपुरे यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.